हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, मस्तपैकी असा बेत बनवला आज जेवणाचा. आज नाही, रोजच असतोय मस्तपैकी, पण आज जरा वांग बटाटा सोडून वेगळं केलंय म्हणून म्हणलं आज मस्तपैकी बनवलाय बेत. तर आज काय बनवलंय ते तर तुम्हाला दाखवतीच. पोरे, जेवायचं नाही तुला? आज बनवलेलं आहे झणझणीत असं, झणझणीत चणचणीत असं मटकीचं कालवण आणि पांढरा बगळ्या भात. तर बगळ्या भात आणि कालवण कुणा कुणाला आवडतं नक्कीच सांगा. तुम्हाला दाखवती कसं बनवलंय मटकीचं कालवण झणझणीत, एकच नंबर. कालवण आणि भात खायला भारी लागतो. तर चला, आता जेवायचंय. हो का, आहे का? हरभरा आणि मटकी मिक्स आहे, कोंबाची मटकी आणि हरभरा. लय मोठं केलंय, भातावर खाया. आणि इकडं भात कसा आहे, पांढरा बगळा भात. तर चला, जेवायचंय, मला पण जेवायचंय, गोळ्या गिळायच्या ते, गोळ्या खायच्या ते. तर आण पिया इथंच बाहेर जेवायला. पिऊ आण. हा, आणि तुझ्या बापाला बी आण, मला बी आण. होय, पोरींची शाळा सुटल, पोरी काय आल्या नाही त्या अजून त्या दोन शाळेतून. भात कालवण खायचं नाद खुळा. बटाट्याचं पण कालवण होतं, वांग्या बटाट्याचं रात्रीचं. इथं होतं की उलताना, तिथं आहे ना उलताना. कांदा घेते कापायला. का आता चाकू कुठं ठेवला काय नाही. चला. <coughs> आयो, चला जेवायला भावा बहिणीनं.
कांदा कापते ना, भारी लागतो मटकीच्या कालवणावर ह्याच्यावर खायला कांदा. चार फोडी केल्या कांद्याच्या. गुलाबी कांदा हे, गुलाबी, गावरान नाही. आमच्या इकडे ह्याला गुलब्या म्हणतात, गुलब्या. होय व. बघा आता हे माझं ताट बघितलं का? बघा बघा भावा बहिणीनं बघा.
पप्पाला बी तेवढंच आणलं हे.
बाया, एवढं कशाला आणलं ग?
का?
तू घेतलं नाही ना अजून वाढून?
नाही.
मग चमचा आणि एक हे आण. भात आणि एकतर माणूस ढेकणावाने फुगत तर तशा तर बहिणी मला म्हणते ते पूनम ताई भात खात जाऊ नका, भात खात जाऊ नका. पण काय आवडतो भात. होय व, चला ना जेवाय. फॅनला लगेच गार झाला असतं बाय.
आता बस हवेला.
हा.
हवेला बस.
मी काय कसं घेतलं बघा, मी केलं झणझणीत जेवण. चला सगळ्यांनी जेवायला. भातन कालवण, मटकीचं हरभऱ्याचं कालवण.
सगळ्यांनी जेवायला आहे मामाला मावशीला.
जरा कांदा.
इथंच कांदा कापायचा होता ना.
द्या इकडं.
सगळं टाकलं मग मटकीने हरभरा.
हो, चांगलं झालंय कालवण.
हा.
चला जेवण कराय.
चला जेवाय भाऊ बहिणीनं. जेवायच्या आधीचे गोळे खायचे तर ध्यानच राहत नाही बा. इथे गोळी घेऊन काय त्या गोळ्यानं औषध लय डोक्याला ताप. म्हातारपणाच्या आधीच गोळ्यानं औषध खाव्या लागायला लागले ते. म्हातारपणात तर काय ढिगुरात सांभाळावा लागतोय का काय ते बी कळना. रात्री बी जेवायच्या आधीची गोळीचं खायचं ध्यान नाही. पित्ताची आहे काय ना जेवायच्या आधीची गोळी. काय गोळ्या खाऊन बी काही फायदा नाही. जेवढी तकलीफ व्हायची तेवढी होतीच. बारीक बारीक घास घेते की चिंगुळीवाणी. जमत नाही मला बारीक घास घेऊन जेवायला. जेवाया भाऊ बहिणींनो. तरी दुकानात मोठं चमचे बघून आणल्या तया. दुकानदाराला म्हणलं सगळ्यात मोठा चमचा आहे ती दे बाबा. म्हणजे कसा <laughs> आपण जेवढा घास घेतो तेवढा चमच्यात आलं पाहिजे.
चमच्यानं नाही जेवत आपण कधी. तुम्ही लय बदललाय वर.
हं?
लय बदललाय तुम्ही.
काय बदल?
हम्म? आम्ही बोललो तरी तुम्ही बोलत नाही.
बरं आहे आपलं गपगपच.
मौन व्रत घेतलाय का?
हम्म.
हम्म? मौन व्रत घेतलाय त्यांनी, म्हणून बोलत नाही तर. नका बोलू, पळा तिकडं. नाही बोलायचं तर. हं? हं. हम्म. हम्म. आता बोलणार तुम्ही? नाही बोलणार होय. नका बोलू परत. हम्म. हम्म. बस ग. हं. हाताने चापून खाल्लेलं बरं बाया. मग आहे ना, ती लाईनला इडू येते तर एवढा घास घेऊ घेऊ खात्यात.
हम्म.
तशा माणसांवाने खायला शिकायचं या.
जमल का हो मला?
हम्म.
एवढी तगारे घेऊन बसायचं जेवाय. आणि असं खायचं असं. आपल्या गावातले माणसं म्हणतात, संजू तुझ्या बायकोला भूत लागलंय तेवढं काढून टाक म्हणत्याल ना.
हम्म.
कोणी नाही काय म्हणत, ज्याची त्याची पद्धत असते जेवणाची भाऊ बहिणींना, बरोबर का नाही? मला हरभऱ्याचं कालवण भात, वाटाण्याचं कालवण भात, मटकीचं कालवण भात लय आवडतो. वांग्याचं कालवण भात, बटाट्याचं कालवण भात. तुम्हाला
मला बी आवडतं.
जे मला आवडतं तेच ना. चुरून बी लय भारी लागतं. आणायचं काय?
हम्म.
काय नाही आणायचं. तेवढ्यावर त्यांचं लय एवढं एवढं पोट आहे चिमण्यावानी.
हरभऱ्याची उसळ एक लय भारी लागते खायला. गावरान हरभराचं आहे, गावरान, गावरान मटकी, गावरान हरभर आहे का नाही? अजून किती बाकी आहे तवर ढेकरू यायला लागलं. हा कालवण बेलवण द्यायचं का? काहीच नको.
आज कस काय मम्मी असलं पावसाचं वातावरण आहे.
तुझा बाप बोला ना म्हणून. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
संपवलं.